तर आता आपण ही दृश्य पाहतोय, Amit Shah आता निघालेले आहेत. थोड्याच वेळापूर्वी आपल्याला बातमी मिळाली होती की त्यांची बैठक सुरू आहे. गेल्या एका तासापासून फडणवीस, बावनकुळे आणि Amit Shah यांची बैठक सुरू आहे अशी माहिती आपल्यासमोर आली होती आणि आता अकोल्याच्या दिशेनं Amit शहांचा ताफा निघालेला आहे. ही थेट दृश्य आपण पाहतोय Saam TVच्या माध्यमातून. आज केंद्रीय गृहमंत्री Amit Shah अकोल्यामध्ये जाणार आहेत. तिथे ते तिथल्या मतदारसंघांच्या जागांचा आढावा घेणार आहेत आणि त्यासाठी आता केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचा ताफा निघालेला आहे. ही थेट दृश्य आपण पाहतोय Saam TVच्या माध्यमातून. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे अकोल्याच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी ते पदाधिकाऱ्यांशी बोलणार आहेत, त्याचबरोबर तिथल्या जागांचा आढावा घेणार आहेत आणि आता Amit Shah यांचा ताफा अकोल्याकडे रवाना झालेला आहे. तत्पूर्वी Amit Shah यांची देवेंद्र फडणवीस, बावनकुळे यांच्याशी बैठक झाल्याचा सुद्धा आपल्याकडे माहिती मिळाली होती आणि आता आपण ही दृश्य पाहतोय, Amit Shah अकोल्याकडे रवाना झालेले आहेत. आज ते मतदारसंघांमधल्या जागांचा आढावा घेणार आहे, पदाधिकाऱ्यांशी बातचीत करणार आहेत आणि त्याचबरोबर त्यांना मार्गदर्शन सुद्धा करणार आहेत. Amit Shah आता अकोल्याच्या दिशेने रवाना झालेले आहेत. त्यांचा ताफा अकोल्याकडे आता निघालेला आहे.